धोबी का कुत्ता घर का ना घाट का ही म्हण तुम्ही ऐकली आहे का? काहीशी अशीच परिस्थिती आता वैभव खेडेकरांची झाली आहे. कारण कोकणातील मनसेचा चेहरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खेडेकरांचं भाजपा नेत्यांसोबतच्या भेटीचं निमित्त झालं आणि राज ठाकरेंनी त्यांची हकालपट्टी केली. त्यानंतर हे खेडेकर भाजपावासी व्हायला आपला लवाजमा घेऊन अगदी तामझाम करत आले, पण भाजपाने त्यांना नो एंट्रीचा बोर्ड दाखवला. त्यामुळेच खेडेकर आता ना मनसेचे राहिलेत ना भाजपाचे झालेत. म्हणून आजच्या घडीला मनातून भाजपवासी होण्याची इच्छा बाळगून असलेल्या या वैभव खेडेकरांचा पक्षप्रवेश मुद्दामून लांबवला जातोय का? त्यांची घर का ना घाट का अशी स्थिती होण्याचं नेमकं कारण काय आहे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. तर काही दिवसांपूर्वी तत्कालीन मनसे नेते वैभव खेडेकर यांच्या भाजपा नेत्यांसोबतच्या भेटीगाठी वाढल्या होत्या. ते स्वतःहून राज ठाकरे, संदीप देशपांडे, अविनाश जाधव यांना डावलून नितेश राणेंच्या भेटीला गेले. तेव्हा त्या भेटीनंतर वैभव खेडेकर भाजपात पक्षप्रवेश करणार अशा आशयाच्या चर्चांना उधाण आलं आणि त्याच संशयावरून शिस्तभंगाचं कारण पुढे करत स्वतः राज ठाकरेंनी वैभव खेडेकरांना मनसेतून बडतर्फ केलं. तेव्हा त्यांच्यावर कारवाई झाल्यानंतर त्यांनी भावूक होत ही कारवाई म्हणजे माझ्या निष्ठेचं सर्टिफिकेट आहे, प्रत्येक कार्यक्रमात माझा सहभाग होता, कोकणात पक्षाची बीज मी रुजवली आहेत, खेड नगर परिषद माझ्या नेतृत्वात पंधरा वर्ष मनसेकडे होती, मी पहिल्यांदा थेट नगराध्यक्ष झालो, पक्ष म्हणून कोकणात जे प्रसंग ओढवले त्यावेळी लोकांमध्ये मीच होतो, कोरोनामध्ये काम केलं, पक्ष वाढवण्यासाठी मेहनत घेतली, त्याचंच आपल्याला फळ मिळालंय असं म्हणत त्यांनी आपल्यावर झालेल्या कारवाईबद्दल खेद व्यक्त केला आणि मनसेपासून वेगळी वाट धरली. आता खरं तर वैभव खेडेकरांच्या बाबतीत विचार केला तर ते अगदी मनसेच्या स्थापनेपासून राज ठाकरेंशी आणि मनसेशी एकनिष्ठ राहिलेत. कोकणातला मनसेचा एक महत्त्वाचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे आजवर बघितलं जातं, म्हणूनच युवा वर्गामध्ये देखील त्यांची क्रेज मोठी आहे. त्यात त्यांनी सुरुवातच मुळात खेडच्या नगराध्यक्ष पदापासून झाली. त्यानंतर त्यांनी खेड नगर परिषदेच्या निवडणुकीत मनसेचे नगरसेवक निवडून आणण्याचं फार महत्त्वाचं काम केलं. पुढे त्यांनी दोन हजार चौदाला विधानसभा निवडणूक लढवली, तेव्हा त्यांनी थेट शिवसेना नेते रामदास कदम यांच्या विरोधात लढत दिली होती. त्यानंतर त्यांच्यात चांगला संघर्ष निर्माण झाला. कालांतरानं त्यांच्यावर मनसेच्या राज्य सरचिटणीस पदाची तसंच कोकणच्या संघटक पदाची जबाबदारीही देण्यात आली. मात्र या संघटक पदावर असतानाच त्यांची भाजपा नेत्यांसोबतची जवळीक वाढली आणि त्यामुळेच त्यांना मनसेमधून बडतर्फ करण्यात आलं आणि तेव्हाच त्यांनी आता मी फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा उभारी घेईल असं स्टेटमेंट केलं होतं. त्यामुळेच त्या काळात खेडेकर शिंदे गटात प्रवेश करतील अशी चर्चा होत होती. मात्र त्यांनी भाजपामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि जेव्हा ते भाजपात प्रवेश करणार त्यावर शिक्कामोर्तब झालं तेव्हाच चार सप्टेंबरला त्यांचा पक्षप्रवेश ठरला. खरं तर त्याच दरम्यान त्यांनी मुंबईत येऊन पक्षप्रवेश करण्याची जय्यत तयारीही केली होती. मात्र तेव्हा आरक्षणाचा मुद्दा गाजत असल्याचं कारण सांगून त्यांचा पक्षप्रवेश पुढे ढकलला.
त्यानंतर तेवीस सप्टेंबरला वैभव खेडेकरांचा पक्षप्रवेश ठरला होता. तेव्हाही ते आपल्या पक्षप्रवेशासाठी शक्ती प्रदर्शन करत चाळीस ते पन्नास गाड्यांचा ताफा घेऊन मुंबईत आले. येताना सोबत चार जिल्हाध्यक्ष आणि तीनशे पन्नास पदाधिकाऱ्यांची यादी घेऊन आले. त्यांचा ताफा मुंबईत दाखलही झाला, पण पुन्हा एकदा ते पक्षप्रवेशाच्या तयारीत असताना भाजपानं त्यांना नो एंट्रीचा बोर्ड दाखवला आणि त्यांचा पक्षप्रवेश सलग दुसऱ्यांदा लांबणीवर पडला. त्यामुळे त्यांच्या या पक्षप्रवेश पुन्हा एकदा चर्चेचा मुद्दा ठरला आणि खेडेकरांचा भाजपा प्रवेश सातत्यानं लांबणीवर पडत असल्यानं भाजपातून त्यांना विरोध होतोय का, मनसेतून हकालपट्टी झालेले वैभव खेडेकर भाजपालाही नको आहेत का, असे प्रश्न आता पडतायत. आणि हा प्रश्न पडत असतानाच आता खेडेकरांनी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भेट घेणार असल्याचं ठरवलंय आणि त्याचबरोबर आपण भाजपाचं काम सुरू केलंय असं सांगून आपण भाजपवासी झालो आहोत असं थोडक्यात सूचितच केलंय. त्यामुळे आता रवींद्र चव्हाणांच्या भेटीनंतर वैभव खेडेकरांच्या पक्षप्रवेशाबद्दल नेमका काय निर्णय घेतला जातोय ते समजेलच, पण तोपर्यंत खेडेकरांच्या या परिस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.